नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत श्रावण महिना स्पेशल केळीच्या पानातली ताक व पाणी घालून केलेली पानगी. त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते पाहून घेऊया. ताक लागते, हे मी ताक साधारण पाव वाटी घेतलेलं आहे, आंबट ताक घेतलं आहे. तांदूळाचं पीठ घेतलं आहे मोठी एक वाटी, कोथिंबीर घेतली आहे, पाणी कालवण्यासाठी घेतलं आहे, जिरं, हळद तुम्ही हवी असल्यास घालू शकता, नाहीतर ही पांढरीसुद्धा चांगली दिसते. कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घ्यायचा, मीठ, जिरं पावडर, हा मिरची खरडा आहे आणि हे असं केळीचं पान घ्यायचं. हे पाहायला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तुम्ही जर नवीन करत असाल तर तेल लावून घ्या, नाहीतर तेल नाही लावलं तरी पण चालेल. आपण तांदूळाचं पीठ हे एकत्र जेव्हा कालवणार तेव्हा ते हे केळीच्या पानावर असं पसरायचं आहे गोल, आणि हे पान असं ह्याच्यावर उपडं घालायचं आणि तव्यावर झाकण ठेवून एक 3-4 मिनटं ठेवायचं की आपली पानगी तयार होते. अशा प्रकारे आता आपण पानगी बनवून घेऊया. आधी हे पीठ कालवून घेऊया. आता आपण पीठ कालवून घ्यायचं आहे. ताक घेतलं आहे आंबट पाववाटी. आपल्या किती पानग्या पाहिजेत त्याप्रमाणेच आपण पीठ कालवायचं आहे. आता हे साधारण 3-4 चमचे मी पीठ घेतलं आहे. थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर तुम्ही काही घेऊ शकताय. आता आपलं हे पीठ कमी आहे म्हणून कॉर्नफ्लॉवर मैदा थोडा घालायचा आहे, नाही घातलं तरी पण चालेल. साधारण ती तांदूळाच्या पिठावर सुद्धा होऊ शकते. मीठ घातलं आहे, मीठ तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. मिरची खरडा घातला आहे तो पण तुमच्या अंदाजाने घालायचा. हे पहा, मिरची खरडा घालून घेतला आहे, थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, ही कोथिंबीर घालून घेतली आहे. आणि आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आणि हे सारखं करून घेणार. आपल्याला घावनासारखं नाही करायचं आहे, हे आपल्याला पीठ घट्ट ठेवायचं आहे. अजून थोडंसं पाणी ह्याच्यात लागणार आहे. असं मी पीठ कालवून घेते आणि मग केळीच्या पानात तुम्हाला पसरताना दाखवत आहे आणि तव्यावर ठेवून देत आहे की झाली आपली तयार पानगी. हे पहा, साधारण या पद्धतीने पीठ ठेवायचं. आता हे थोडंसं जाड आहे, अजून मी पाणी घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद घातली नाहीये, मी शेवट एक पानगी हळद घालून तुम्हाला करून दाखवते. याच्या एक 3-4च पानग्या होणार. साधारण हे एवढा चमचा तुम्ही घेतलात तर ह्याच्यात एक पानगी बसते.
हे सर्व तुमच्या अंदाजाने करायचं, ह्याला असं माप असं काही नाही. आता तुम्ही घावण घालता तर घावनासारखं फक्त पीठ करायचं नाही, एवढं एक ध्यान द्या. आपलं पीठ तयार झालं आहे. हे पहा, एवढं आपल्याला पाहिजे. अजून थोडंसं पातळ झालं तरी चालण्यासारखं आहे, पण जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर एवढं असंच पीठ ठेवा. अगदी पातळ केलं तर तुमची पानगी होईल छान. पातळ पिठाची पानगी चांगली होते, पण ती तुम्हाला सवय पाहिजे. आता आपलं पीठ तयार झालं आहे, आपण पानगी लावून घेऊया. जिरं पावडर घालायची राहिली आहे, थोडीशी आपण घालून घेऊया. जिरं आणि जिरं पावडर दोन्ही घालायचं, म्हणजे त्याला चव चांगली येते. ह्याला तेल तूप काही लागत नाही, शक्यतो लागत नाही, पण पहिल्यांदा करत असाल तर केळीच्या पानाला थोडंसं तेल लावून घ्या. अगदी थोडं लावायचं आहे, पुसट पुसट. हे पहा, असं पीठ पाहिजे, एवढं एक ध्यान द्या. आता हे आपण केळीच्या पानावर पसरून घेऊया. आपण हळद शेवटच्या पानगीमध्ये घालून करूया. हे पहा, केळीचं पान घेतलेलं आहे, तेल थोडंसं लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात पीठ घालून घेऊया. साधारण मोठी पानं घ्यायची, छोटं छोटं घेतलं तर छोटी पानगी होईल, छोटी पानं पण चालतात, पण जर तुम्ही मोठं पान घेतलं तर पानगी छान मोठी होते. हे पहा, असं मी पसरून घेतलं आहे. आता ह्याच्यावर हे इकडलं जे पान आहे, हे जे पान दिसतंय हे आपण दुमडून घेऊया. आणि जर दुमडायचं नसेल तर ह्याचे दोन भाग करायचे, दोन भाग करायचे आणि मग हे पान असं उघडं ठेवायचं. आता तवा मी तापायला ठेवला आहे, हे मी तव्यावर ठेवून घेणार आहे. हे बघा, मी तव्यावर ते ठेवून घेतलेलं आहे केळीचं पान. आता मी एकच मोठं पान घेऊन दुमडून ठेवलं आहे. तुम्हाला असं जमत नसेल तर ह्याचे दोन भाग करायचे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. गॅस मीडियम ठेवायचा, मोठा ठेवला तरी चालेल, फक्त ध्यान द्या एक 3-4 मिनिटामध्ये एक बाजू होऊन जाईल आणि दुसरी बाजू एक 3-4 मिनिटामध्ये होऊन जाईल. हे बघा, गॅस मीडियम ठेवला आहे. तवा एकदम तापवून घ्यायचा आणि गॅस मीडियम ठेवायचा. आता ही एक बाजू झालेली आहे, आता ही आपण पलटी करून घेऊया.
हे पहा, पान असं व्हायला लागतं. अजून ही एक बाजू थोडीशी व्हायला हवी आहे. आपण नंतर परत ती पलटी करूया. आता ह्याच्यावर पण झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, एक पानगी आपण पांढरी लावली आहे. आपण आता ह्याच्यात थोडीशी हळद घालून घेऊया. हळदीने रंग पिवळा येईल, पांढरा दिसणार नाही. हे बघा, झाकण काढून घेऊया. आपली पहिली पानगी तयार झालेली आहे. आता ही ते ताटामध्ये काढून ठेवूया. हे जरासं गार व्हायला पाहिजे, म्हणजे आपोआप वरचं पान सुटेल आणि आतली पानगी पण सुटेल. आता ह्याच्यावर आपण दुसरी पानगी घालून घेऊ. हे पहा, इथे पानाला थोडंसं तेल लावलं आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी तेल लावलं आहे, ना तर तेलाची गरज पडत नाही. पानं स्वच्छ ओल्या फडक्याने पुसायची, कोरडी करायची आणि मग त्याच्यावर पानगी लावायची. आता ह्याच्यावर आपण हळद घालून घेतली आहे. आता हे पान मी कापून घेतलं आहे मध्ये. आता हे दुसरं पान मी ह्याच्यावर असं ठेवून देणार आहे. हे पहा, आता हे असं उचलायचं घालून आणि तव्यावर ठेवायचं. हे पहा, मी तव्यावर ठेवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर पण झाकण ठेवायचं, एक 3-4 मिनिटं एक बाजू होऊ द्या, नंतर दुसरी बाजू करून घेऊया. ही पहा, अजून एक लावून घेतली आहे. आता हे अखंड पान ठेवलं आहे, हे मी असं दुमडणार आहे, पण हे आत्ता दुमडायचं नाही. आपली तव्यावरची पानगी झाली की हे पान आपण तव्यावर ठेवायचं आहे. बघा, तव्यावरची पानगी तयार झालेली आहे. आपण ही आता काढून घेऊया. हे पहा, असं सगळं सुटतं पान आणि ती पानगी पण गार झाली की सुटून जाते. आता हे आपण इथे काढून घेतलेलं आहे. आता आपण तव्यावरची ही लावलेली पानगी आहे ना, ही आपण लावून घेऊया. आता हे पान मी ह्याच्यावर फोल्ड करणार आहे.
आता हे असंच असं उचलायचं आणि तव्यावर टाकायचं. हे पहा मंडळी, अशा प्रकारे आपल्या पानग्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, अशी पानगी आपोआप सुटते, ही थंड झालेली आहे. आपण एक पहिली पानगी केली ती सफेद केली, ती पहा ती अशी झालेली आहे. ही तर सगळी सुटून आता आलेली आहे, कारण ही सर्वात पहिली केलेली आहे आपण. या गरम आहेत थोड्या, या थोड्या सुटायला वेळ लागेल. हे बघा, आता या सर्व आपण सोडवून घेऊया आणि मिरची, तूप किंवा लोणी याच्याबरोबर आपण ह्या पानगीचा आस्वाद घेऊया. केळीची पानं आत्ता भरपूर मिळतात आणि श्रावण महिना स्पेशल पानगी एकदा तरी करून पहा, झटपट तयार होते. जास्ती त्याला कटकट नाही, जास्ती झकझक नाही. घरातल्या सामुग्रीमध्ये फक्त तांदूळाच्या पिठावर पण ही पानगी तयार होते. आता या तांदूळाच्या पिठामध्ये समजा दूध आणि गूळ घातलं तर गोड पानग्या पण तयार होतात. त्या आपण एका व्हिडिओमध्ये बघूया, गोड पानग्या. अशी ही पानगी खरंच अवश्य एकदा तरी करून पहा, झटपट तयार होते. तेलाचं प्रमाण अजिबात नाही, तेल अगदी थेंब थेंब केळीच्या पानाला मी लावलेलं आहे. मंडळी या पहा, अशा पद्धतीने आपल्या पानग्या तयार झाल्या आहेत. एकदम सोप्या करायला आहेत आणि आपल्या घरच्या सामग्रीमध्ये होणाऱ्या आहेत. तांदूळाचं पीठ फक्त लागतं. तुम्ही तांदूळाच्या पिठामध्ये जर दूध आणि गूळ घातला तर ह्या गोड्या पानग्या बनू शकतात. ताक नसेल तर नुसत्या पाण्यामध्ये सुद्धा पानगी बनू शकते. तुमच्या आवडीनुसार मिरची खरडा घालायचा आहे, जिरं घालायचं आहे, जिरं पावडर घालायचे आणि पानगी बनवायची आहे. हे बघा, आपल्या पानग्या झकास तयार झाल्या आहेत. गुंड्या भाऊ बसले आहेत. गुंड्या भाऊंच्या त्या आतमध्ये पोटामध्ये मीठ आहे. या पानग्या पहा, अशा सर्व तयार झालेल्या आहेत. सर्वात पहिली केली ती आपण मुद्दाम पांढरी ठेवली आहे आणि या सर्वांमध्ये हळद घालून घेतली आहे. या चवीला अतिशय उत्कृष्ट लागतात. फक्त केळीचं पान लागतं याला आणि दोन पानं, एका पानगीला दोन पानं लागतात. याच्याबरोबर ठेवलं आहे ते लोणी ठेवलं आहे, फोडणीची मिरची ठेवली आहे आणि तूप ठेवलं आहे. चला आता ह्या पानग्या आपण खायला सुरुवात करूया. तूप घेऊया, लोणी घेऊया, फोडणीची मिरची घेऊया. या पानग्या जर का तुम्हाला आवडल्या असतील मंडळी तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही तुम्हाला एक अश्विनीची विनंती आहे. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या व्हिडिओला जो प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. मी तुमची खूप खूप ऋणी आहे. तेव्हा असाच प्रतिसाद तुम्ही माझ्या पुढल्या व्हिडिओना द्याल अशी मी इच्छा व्यक्त करते. चला आता मी तुमचा निरोप घेते. बाय बाय, धन्यवाद. आता आपली भेट छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.